जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये झालेला पालघर जिल्हा पोलीस शिपाई या प्रश्नपत्रिकेवर सर्वात महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण एकूण 35 प्रश्न घेतलेले आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 14 प्रश्न आणि मराठी व्याकरणाचे 21 प्रश्नांचा समावेश आहे. या प्रश्नांचा विश्लेषण केल्याने तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी योग्य दिशा मिळेल, म्हणून एकही प्रश्न चुकू देऊ नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. जर आपण आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, कोविड-19 महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबविण्यात आले? ए. ऑपरेशन आहट, B. Operation Kaveri, C. Operation Sadbhavana, D. Operation Vande Bharat. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑपरेशन वंदे भारत. दुसरा प्रश्न, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए. बुद्धिबळ, बी. बिलियर्ड्स, सी. नेमबाजी, डी. बॅडमिंटन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बिलियर्ड्स. तिसरा प्रश्न, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता? ए. काचबिंदू, बी. रातांधळेपणा, सी. मोतीबिंदू, डी. वृद्ध दृष्टता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोतीबिंदू. चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? ए. 288, बी. 278, सी. 448, डी. 78. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 78. पाचवा प्रश्न, भारतीय दंड संहिता 1860 या कायद्यात बदल करून 2023मध्ये डॅश डॅश हा कायदा संसदेत पारित करण्यात आला. ए. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, बी. भारतीय न्याय संहिता, सी. भारतीय साक्ष्य अधिनियम, डी. भारतीय दंड न्याय संहिता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय न्याय संहिता. सहावा प्रश्न, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? A. Nashik, B. Thane, C. Palghar, D. Raigad.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पालघर. सातवा प्रश्न, पालघर तालुक्यातून कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? A Mumbai Nashik, B Mumbai Ahmedabad, C Mumbai Delhi, D Mumbai Pune. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई अहमदाबाद. आठवा प्रश्न, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? A Malharrao Holkar, B Ahilyabai Holkar, C Yashwantrao Holkar, D Khanderao Holkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मल्हारराव होळकर. नववा प्रश्न, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? A Bal Gangadhar Tilak, B Gopalkrishna Gokhale, C Jyotiba Phule, D Gopal Hari Deshmukh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोपाळ हरी देशमुख. दहावा प्रश्न, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? A 100 metre, B 500 metre, C 182 metre, D 252 metre. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 182 मीटर. 11वा प्रश्न, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? ए प्रौढ स्त्रिया, बी प्रौढ पुरुष, सी 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक. 12वा प्रश्न, 1 हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? ए 105, बी 760, सी 670, डी 746. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 746. 13वा प्रश्न, घटनेचा कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता जो सन 2019ला रद्द करण्यात आला? ए 324, बी 352, सी 370, डी 380.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 370. पुढचा प्रश्न, नवीन संसद भवनाचे उद्घाटन मान्य पंतप्रधान यांच्या हस्ते डॅश डॅश रोजी करण्यात आले. ए 28 जून 2023, बी 18 मे 2023, सी 28 मे 2023, डी 18 जून 2023. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 28 मे 2023. 15वा प्रश्न, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? ए चुली, बी मुली, सी झुली, डी फुली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी फुली. 16वा प्रश्न, पुढील वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. पिटुकली खारुताई घराच्या छपरावरून तुरुतुरु गेली. ए रीतिवाचक, बी कालवाचक, सी स्थलवाचक, डी परिणामवाचक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रीतिवाचक. पुढचा प्रश्न, अंथरुण पांघरुण या सामासिक शब्दाचा समास ओळखा. ए अव्ययीभाव समास, बी तत्पुरुष समास, सी बहुव्रीही समास, डी द्वंद्व समास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी द्वंद्व समास. 18वा प्रश्न, पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. संरचना. ए नजाकत, बी भूमिका, सी भूषण, डी ठेवण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ठेवण. 19वा प्रश्न, पेटीतील नाणी मुलांना दाखवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. ए सकर्मक कर्तरी, बी सकर्मक भावे, सी अकर्मक कर्तरी, डी कर्मणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मणी. 20वा प्रश्न, मराठी नवकाव्याचे प्रणेते कोणास म्हटले जाते? ए आ रा देशपांडे, बी बा सी मर्ढेकर, सी वि वा शिरवाडकर, डी पद्मा गोडे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बा सी मर्ढेकर. 21वा प्रश्न, फू बाई फू हे आत्मचरित्र कोणाचे आहे? A Vitthal Umap, B Yadunath Datta, C Achyut Godbole, D Vasant Joshi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विठ्ठल उमप. 22वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्धार्थी नाही? ए स्वाधीन पराधीन, बी द्वेष स्नेह, सी अलग विलग, डी सत्वर सावकाश. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अलग विलग. 23वा प्रश्न, दोन सुंदर वस्तूमधील साम्य ओळखणे कठीण काम होते या वाक्यात कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आला नाही? ए कुरूप, बी भेद, सी सोपे, डी पारख. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पारख. 24वा प्रश्न, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखा. ए निष्कारण, बी सकारण, सी अकारण, डी विनाकारण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सकारण. 25वा प्रश्न, गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? ए डोळ्यांतील अश्रू, बी गंगा नदीचे पवित्र जल, सी कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम, डी दारात हत्ती झुलण्याइतकी संपत्ती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम. 26वा प्रश्न, मरगळ येणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार निवडा. ए खाईत पडणे, बी जीवाचा आकांत करणे, सी भांबावून जाणे, डी गलानी येणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गलानी येणे. 27वा प्रश्न, पुढीलपैकी अर्थाच दृष्टीने विसंगत म्हण कोणती? ए डोळ्यात केर कानात फुंकर, बी लेकी बोले सुने लागे, सी मानेवर गडू नि पायाला अडू, डी आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लेकी बोले सुने लागे. 28वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सामान्य नाम आहे? ए वयाच्या 12व्या वर्षी मी 7वी पास झालो. बी मानवता हाच खरा धर्म आहे. सी गावोगावी नारदमुनींची संख्या वाढलेली आहे. डी बोलवणे आल्याशिवाय जाणार नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 29वा प्रश्न, माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा मी दणाणूनच टाकली. या वाक्यात एकूण किती विशेषणे आली आहेत? ए 4, बी 5, सी 2, डी 3. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 4. 30वा प्रश्न, मावशीने 2 तोळे सोने खरेदी केले. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ए तृतीया, बी प्रथमा, सी सप्तमी, डी चतुर्थी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रथमा. 31वा प्रश्न, आपली चित्र खरी खोरी वाटली पाहिजेत म्हणून लिओनार्डोंनी नाना तऱ्हेने प्रयोग केले. वाक्यप्रचार ओळखा. ए केवल, बी मिश्र, सी संयुक्त, डी उद्गारार्थी. वाक्यप्रचार ओळखायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मिश्र वाक्य. 32वा प्रश्न, आपणच आपल्या गैरसोयी निर्माण करत असतो. या वाक्याचा काळ ओळखा. ए अपूर्ण वर्तमान काळ, बी रीती भूतकाळ, सी रीती वर्तमान काळ, डी पूर्ण वर्तमान काळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रीती वर्तमान काळ. 33वा प्रश्न, शीघ्रकोपी म्हणजे डॅश डॅश. ए मोजक्या शब्दात बोलणारा, बी श्रम करून जगणारा, सी अतिशय लवकर बोलणारा, डी अतिशय लवकरच रागवणारा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अतिशय लवकरच रागवणारा. 34वा प्रश्न, मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ए पूर्वरूप संधी, बी पररूप संधी, सी व्यंजन संधी, डी विसर्ग संधी.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विसर्गसंधी. पुढचा प्रश्न, शहाणा शहाणपणा हे कोणत्या प्रकाराचे नाम आहे? ए भाववाचक नाम, बी विशेष नाम, सी समूहवाचक नाम, डी सामान्य नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भाववाचक नाम.